नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मीडियम शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडल्स, Yashwant International School, Kodoli, at post Kodoli, taluka Panhala, district Kolhapur 416114. Website, CBSE affiliation number, state board index number दिलेला आहे. Recruitments 2024-2025. Serial number दिलेले आहे. सिरियल नंबर 1, सब्जेक्ट विषय अकॅडमिक हेड, क्वालिफिकेशन आहे MA/MSc B.Ed CBSE experience. Post एकूण जागा दोन आहेत अकॅडमिक हेडच्या. त्यानंतर सिरियल नंबर 2 पहा, coordinators primary and secondary, qualification आहे BA/MA BSc/MSc B.Ed CBSE experience. एकूण जागा सहा आहेत. त्यानंतर serial number 3, English/SST social studies, qualification आहे BA/MA B.Ed. एकूण जागा पाच आहेत. त्यानंतर सिरियल नंबर 4 आहे. सब्जेक्ट पहा, मॅथ्स/सायन्स, क्वालिफिकेशन आहे BSc/MSc B.Ed, म्हणजे BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. एकूण जागा पाच. सिरियल नंबर 5, सब्जेक्ट आहे मराठी/हिंदी, क्वालिफिकेशन आहे BA/MA B.Ed. एकूण जागा पाच. त्यानंतर सिरियल नंबर 6, सब्जेक्ट आहे IT, qualification आहे MCA/BE computers. एकूण जागा पाच आहेत. त्यानंतर सिरियल नंबर 7 पहा, विषय आहे subject pre primary teacher, qualification आहे D.Ed/B.Ed/TTC. एकूण जागा पाच. सिरियल नंबर 8, विषय आहे म्युझिक टीचर, क्वालिफिकेशन आहे एनी ग्रॅज्युएशन/म्युझिक. एकूण जागा दोन आहेत. त्यानंतर serial number 9, dorm parent/P residential, qualification आहे एनी ग्रॅज्युएशन/BPEd. एकूण जागा चार आहेत. सिरियल नंबर 10, सब्जेक्ट आहे sport coach for all games, qualification आहे एनी ग्रॅज्युएशन/BPEd. एकूण जागा पाच आहेत. सिरियल नंबर 11, सब्जेक्ट हा ड्रायव्हरची जागा आहे, ही ड्रायव्हरची जागा आहे. क्वालिफिकेशन आहे SSC/HSC badge and heavy licence. एकूण या ड्रायव्हरच्या जागा पाच आहेत. त्यानंतर सूचना आहे, attractive salary package, food and accommodation, म्हणजेच फूड अँड अकोमोडेशनसुद्धा मिळणार आहे आणि आकर्षक वेतनसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक 123. त्यानंतर सेंड रिझ्युम्स ऑन हे दोन ईमेल ॲड्रेस आहे, यावरती रिझ्युम्स पाठवायचे आहेत.